जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण आठ एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी तुम्हाला दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की कार टी सेल थेरपी ही कोणत्या रोगाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, cancer. C A R T cell therapy he cancer म्हणजेच कर्करोग ज्या याला म्हणतात या रोगाशी संबंधित आहे. I I T Bombay मध्ये या थेरपीची सुरुवात करण्यात आली आहे. I I T बॉम्बेमध्ये. याचं पूर्ण रूप काय आहे तर कायमेरिक अँटीजन रिसेप्टर. भारतातील पहिली घरगुती गुणसूत्र थेरपी आहे ही. आणि लक्षात महत्त्वाचं आहे की भारतामधील पहिली घरगुती गुणसूत्र थेरपी आहे. यामध्ये ह्या ज्या T cell C A R T cell आहेत त्या प्रयोगशाळेमध्ये तयार केल्या जातात आणि नंतर त्या कॅन्सर झालेल्या व्यक्तीच्या शरीरामध्ये सोडल्या जातात आणि त्या त्या खराब झालेल्या पेशींना नष्ट करण्याचं कार्य करतात. अशा प्रकारे कर्करोगाचा नायनाट हा केला जातो. आलं लक्षात? तर कॅन्सर म्हणजेच कर्करोग यासाठी इतर सुद्धा काही थेरपी आहेत. जीन थेरपी वापरतात, गॅमा थेरपी, केमोथेरपी, तसेच बायोप्सी ही पद्धतसुद्धा कॅन्सर रोगासाठीच आहे. बायोप्सी म्हणजेच काय की शरीरातील ज्या भागाला कर्करोग झाला आहे त्या भागातील तुकडा का बाजूला काढून त्या त्याचा काय केला जातो, अभ्यास केला जातो. आलं लक्षात? तर कॅन्सर म्हणजेच कर्करोग हा एक असंसर्गजन्य रोग आहे. असंसर्गजन्य म्हणजेच काय की मधुमेह जर ज्या प्रकारे असतो त्याच प्रकारे की आपण त्याच्यासोबत राहिल्याने, खाल्ल्याने, पिल्ल्याने आपल्याला तो रोग होऊ शकत नाही. आलं लक्षात? त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक एक आजचा, प्रधानमंत्री सूर्यघर योजना ही कशा संदर्भात आहे? बघा सध्या खूप चर्चेमध्ये आहे. तर ही प्रधानमंत्री सूर्यघर योजना ही कशा संदर्भात आहे? तर ती आहे पर्याय क्रमांक दोन, सौर ऊर्जेसंदर्भात. सौर ऊर्जा या संदर्भात ही प्रधानमंत्री सूर्यघर योजना आहे. ही योजना तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आली होती. कधी सुरू करण्यात आली? तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. या योजनेद्वारे एक कोटी घरांच्या छतावर हे सौर पॅनल बसवले जाणार आहेत आणि यातून तीनशे युनिट मो जी वीज आहे ती मोफत मिळणार आहे. आलं लक्षात? या एक कोटी घरांवर सौर पॅनल अशा प्रकारे बसवल्या जाऊन त्याद्वारे जी वीज मिळेल त्यातील वीज ही अगोदर घरासाठी वापरण्यात येणार आहे आणि बाकीची जी तयार झालेली वीज आहे ती महावितरण कंपनी किंवा इतर काही ज्या कंपन्या आहेत वीज विजेसंदर्भात त्यांना देण्यात येणार आहे. आलं लक्षात?
आणि हे सौर पॅनल बसवण्याकरता सरकारकडून अनुदान देण्यात येणार आहे. तर किती अनुदान मिळणार आहे याविषयी आपल्याला प्रश्न विचारण्यात येणार नाही, परंतु अनुदान मिळणार आहे. जर तीन किलो वॅट सौर पॅनल बसवलं तर त्यासाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपयापर्यंत अनुदान मिळण्यात येणार आहे. योजनेला महाराष्ट्र राज्यामध्ये कमी प्रतिसाद सध्या मिळत आहे. तर कशामुळे या योजनेला प्रतिसाद कमी मिळत आहे? तर घरांचा काहीचा छपराचा आकार हा छोटा आहे किंवा वीज वापर योजनेसाठी गुंतवणूक करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. जर एक किलो युनिटचं सौर पॅनल बसवायचं असेल तर त्याला आपल्याला अगोदर पंचावन्न हजार रुपये भरावे लागतात आणि जर तीन किलो वॅटचं जर ब-, बसवायचं असेल तर त्यासाठी, त्यासाठी एक लाख पासष्ट हजार रुपये एवढे गुंतवावे लागतात आणि एवढी रक्कम द्यायला ते आपल्याकडे नाही आहे. त्यामुळे अनेक राज्यामध्ये या योजनेला प्रतिसाद कमी मिळत आहे. परंतु नागपूर जे आहे, नागपूर या राज्यामध्ये या योजनेला सर्वाधिक प्रतिसाद मिळत आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन बघूया. जागतिक आरोग्य दिन दोन हजार चोवीसचा विषय काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, माझे आरोग्य माझा अधिकार. माझे आरोग्य माझा अधिकार ही जागतिक आरोग्य दिन दोन हजार चोवीस या दिवसाची काय आहे, थीम आहे, म्हणजेच विषय आहे. तर जागतिक आरोग्य संघटनेच्या स्थापना दिवशी म्हणजे सात एप्रिल या दिवशी जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच ही जागतिक आरोग्य संघटना आहे. या संघटनेची जी स्थापना आहे ती सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी झाली होती आणि त्या दिवसापासूनच सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करतात. ही जागतिक पातळीवर आरोग्याशी संबंधित जे काही प्रश्न आहे त्याची सोडवणूक करण्याचा प्रयत्न करत असते. तर या संघटनेला दोन हजार तेवीसमध्ये पंच्याहत्तर वर्ष हे पूर्ण झाले आहे, ज्याला आपण अमृत महोत्सव असं म्हणतो. अमृत महोत्सव पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर अमृत महोत्सव साजरा करतात. पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर रौप्य महोत्सव असतो आणि साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर काय हिरक महोत्सव असतो. पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुवर्ण महोत्सव असतो, सुवर्ण महोत्सव असतो. लक्षात. तर याचे जे मुख्यालय आहे ते कोणत्या ठिकाणी आहे? तर जिनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी या संघटनेचे मुख्यालय आहे आणि त्याचे अध्यक्ष आहेत टेड्रोस ॲडोनॉम गॅब्रेसिस. तर या वर्षाची विषय आहे, या वर्षाची थीम किंवा विषय काय आहे असं विचारण्यात येऊ शकतं, तर ते आहे माझे आरोग्य माझा अधिकार, म्हणजेच my health my right, my health my right म्हणजेच माझे आरोग्य माझा अधिकार. आणि दोन हजार तेवीस या वर्षाची थीम काय होती? तर सर्वांसाठी आरोग्य ही दोन हजार तेवीस या वर्षाची थीम होती. आणि लक्षात. त्यानंतर बघू प्रश्न क्रमांक तीन, इक्वेडोर या देशाचे अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, डॅनियल नोबोआ.
डॅनियल नोबोआ हे इक्वेडोर या देशाचे अध्यक्ष आहेत. हा जो देश आहे हा दक्षिण अमेरिकेतील एक देश आहे इक्वेडोर आणि या देशाची राजधानी आहे क्विटो. तर सध्या कशामुळे चर्चेत आहे बघा, तर इक्वेडोर या देशाचे एक माजी उपाध्यक्ष आहेत ज्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक करण्यात येणार होती, परंतु ती मेक्सिकोच्या दूतावासाखाली आश्रयाला गेली आणि त्यामुळे या देश इक्वेडोर या देशातील पोलिसांनी मेक्सिकोच्या दूतावासामध्ये जाऊन त्या अध्यक्षांना अटक केली आहे आणि त्यावरून या दोन देशामध्ये वादविवाद वाढले आहेत आणि मेक्सिकोच्या अध्यक्षांनी इक्वेडोर या देशाशी जे काही आपले राजनैतिक संबंध होते ते तोडले आहेत. आलं लक्षात? त्यावरून हे दोन्ही देश सध्या चर्चेमध्ये आहेत. तर इक्वेडोर हा दक्षिण अमेरिकेतील देश आहे, त्याची राजधानी आहे क्विटो आणि मेक्सिको हा उत्तर अमेरिकेतील देश आहे, त्याचे अध्यक्ष आहेत आंद्रेस मॅन्युअल लोपेज ओब्राडोर आणि या इक्वेडोर देशाचे अध्यक्ष आहेत डॅनियल नोबोआ. आलं लक्षात? तर बघा, हा आहे आपला जगाचा नकाशा आणि हा आहे दक्षिण अमेरिका आणि हा जो दिसत आहे हा आहे उत्तर अमेरिका. तर या उत्तर अमेरिकेमध्ये हे बघा, हे जे लाल कलरमध्ये दिसत आहे ना, हा आहे मेक्सिको, या हा देश मेक्सिको आणि याच ठिकाणी ही इथे आहे इक्वेडोर हा देश दक्षिण अमेरिकेमध्ये आणि मेक्सिको आहे उत्तर अमेरिकेमध्ये. या दक्षिण अमेरिकेमध्ये ॲमेझॉन नदी आहे. ॲमेझॉन जगातील सर्वात मोठी नदी आहे. ॲमेझॉन ही सर्वात मोठी आहे, म्हणजे विस्ताराने मोठी आहे. आणि या हा आहे आफ्रिका खंड. या आफ्रिका खंडामध्ये देशातील सर्वात लांब नदी आहे, हे या ठिकाणी आहे नाईल नदी. ही देशातील सर्वात लांब नदी आहे नाईल नदी. आणि लक्षात, ती आफ्रिका खंडामध्ये आहे आणि ही ॲमेझॉन ही दक्षिण अमेरिका या खंडामध्ये आहे. तर उत्तर अमेरिका या खंडामध्ये मिसिसिपी नदी आहे, ही सुद्धा महत्त्वाची आहे. मिसिसिपी नदी आहे उत्तर अमेरिकेमध्ये. आलं लक्षात? तर याच ठिकाणी रॉकी पर्वत आहे. रॉकी पर्वत या ठिकाणी पसरलेला आहे आणि दक्षिण अमेरिकेमध्ये या ठिकाणी आहे अँडीज पर्वत. आलं लक्षात? सहारा वाळवंट हे जे आहे हे आफ्रिका खंडामध्ये या ठिकाणी उत्तरेकडील दिशेला या ठिकाणी जगातील सर्वात मोठे वाळवंट सहारा वाळवंट हे पसरलेले आहे. आलं लक्षात? त्यानंतर गोबीचे वाळवंट म्हणतात. गोबीचे वाळवंट ते आशिया या खंडामध्ये आहे, हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक चार, भारतीय दंड संहितेचे नवीन नाव काय झाले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारतीय न्याय संहिता. भारतीय दंड संहितेचे नवीन नाव करण्यात आलेले आहे भारतीय न्याय संहिता. तर या भारतीय न्याय संहितेच्या कलम सव्वीस अंतर्गत वैद्यकीय निष्काळजीच्या प्रकरणामध्ये डॉक्टरांना पाच वर्ष शिक्षेची तरतूद करण्यात आली होती.
परंतु डॉक्टरांनी यासाठी विरोध केला म्हणून पुन्हा ही तरतूद दोन वर्ष अशी करण्यात आलेली आहे. तर देशातील जे इंडियन मेडिकल असोसिएशन आहे यांनी अशा प्रकारच्या आपल्या मागण्या सरकारकडून मान्य करून घेण्यासाठी प्रथमच डॉक्टरांचा दबावगट निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले आहे. लोकसभा निवडणूक सध्या येत आहे, तर त्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच इंडियन मेडिकल असोसिएशन पुणे हे जे आहे या ठिकाणी आहे आणि याचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आर व्ही अशोकन हे आहेत आणि यांनीच डॉक्टरांचा दबावगट निर्माण करण्यासाठी देशात प्रथमच यासाठी काय केलेली आहे, भूमिका घेतली आहे. त्या संदर्भात ही जे कलम आहेत भारतीय न्यायसंहितेचे ते सध्या चर्चेमध्ये आहेत. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक पाच बघूया. क्रीडा क्षेत्रातील उत्तेजक प्रतिबंधक नियमावली आणि दंडसंहिता असणारी जागतिक संघटना कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वाडा. वाडा ही जी आहे ही क्रीडा क्षेत्रामधील उत्तेजक प्रतिबंधक नियमावली आणि दंडसंहिता असणारी जागतिक संघटना आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटना जी आहे हिने या वाडाची स्थापना केली आहे. वाडाचे पूर्ण रूप काय आहे? World anti doping agency. World anti doping agency असं हिचं पूर्ण रूप आहे. तिची स्थापना झालेली आहे दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवला. मुख्यालय आहे मॉन्ट्रियल, कॅनडा या ठिकाणी. बघा आताच आपण बघितलं उत्तर अमेरिकेमध्ये आहे कॅनडा आणि या कॅनडा याच ठिकाणी जागतिक बुद्धिबळ कॅनडा याच ठिकाणी बुद्धिबळ स्पर्धा, कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा ह्या सुद्धा सुरू आहेत आणि या कॅनडा याच ठिकाणी मॉन्ट्रियल याच ठिकाणी या संघटनेचे काय आहे, मुख्यालय आहे. सध्याचे अध्यक्ष आहेत जॉन फाहे. आणि नाडा कशा संदर्भात आहे? तर नाडा ही भारताची आहे, नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी आहे, ही भारतासाठी कार्य करते आणि वाडा ही आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करत असते. तर बघा क्रीडा क्षेत्रामध्ये ज्या उत्तेजक चाचण्या घेतल्या जातात आणि त्यामध्ये सर्वाधिक नमुने जे आहेत ते आता दोन हजार बावीसच्या अहवालानुसार भारतामध्ये आढळून आले आहेत. दोन हजार बावीसचा जो अहवाल या वाडाने सा सादर केला आहे त्यामध्ये सर्वाधिक जे उत्तेजक चाचणीचे नमुने आहेत ते भारतामध्ये सापडले आहेत. तर यावरून चिंता व्यक्त केली जात आहे. या अगोदर रशिया जो होता तो पहिल्या क्रमांकावर होता आणि रशिया पाठोपाठ भारत दुसऱ्या क्रमांकावर होता, परंतु आता रशियाला मागे टाकून भारत हा या उत्तेजक चाचणीमध्ये पहिल्या क्रमांकावर आला आहे. रशियाचे जे खेळाडू आहेत यांच्यावर बंदी घालण्यात आली होती. ते रशियाच्या नावाखाली नाही तर ते ऑलिम्पिक संघटनेच्या नावाखाली खेळतात आणि त्यांचे जे पारितोषिक असतात ते रशियाच्या नावावर नोंदवले जात नाहीत, म्हणजेच त्यांच्या खेळाडूवर बंदी आणण्यात आली होती, कारण की उत्तेजक चाचणीमध्ये त्या त्यातील जे खेळाडू आहेत ते जास्त प्रमाणामध्ये दोषी आढळून आले होते. त्यामुळे तर अशाच प्रकारची बंदी भारतावर घातल्या जाऊ नये यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. यासाठी नाडा म्हणजेच नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी ही प्रयत्न करत आहे, परंतु त्या संदर्भातच संपादकीय या ठिकाणी लेख आला आहे की भारताची जी नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी आहे तिने याकडे लक्ष दिले पाहिजे आणि या उत्तेजक चाचणीवर काय केली पाहिजे, जास्तीत जास्त कडक प्रतिबंध त्यांनी घातले पाहिजेत की ज्यामुळे जे क्रीडा क्षेत्रातील उभरते खेळाडू आहेत त्यांनी त्यांना याचे नुकसान सहन करावं लागू नये, त्यासाठी या संघटनेने प्रयत्न केले पाहिजेत, अशा प्रकारची चर्चा आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. प्रश्न असा आहे की रिकामी जागा हा देशातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.